बाकीचं सगळं ज्ञान भांडार ज्या डोंगरात ठेवलंय त्याला भंडारा डोंगर म्हणतात ना भगवान.
अर्भकाचे साठी पालटे काया
बोला कैचे गुणे.
मूढमतीहीना दृष्टा विचार.
गुड मॉर्निंग मित्रांनो, गुड मॉर्निंग नाही तर रामकृष्ण हरी मित्रांनो. अं, कारण आता आलोय आपण भंडारा डोंगरावरती. अं, इकडं पारायण चालू होतं, अं, खूप मोठा सप्ताह बसलाय. तर पप्पांना सोडवायला आलो होतो, तर असं खूप भारी वाटलं. असं वाटलं की दुपारून यायलाच पाहिजे. आता मी आवरून वगैरे नव्हतो आलो, नाही तर आलो असतो तिथं थांबलो असतो. पण आता घरी जातो, फ्रेश होतो, आवरतो आणि इथं येऊन सगळे व्हिडिओ वगैरे आपण शूट करू. हा पूर्ण नाही का इथला सप्ताह तुम्हाला मी दाखवतोय. मंदिर आहे, खूप सुंदर असं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे इकडं. आज दुपारी येऊ, दहा अकराच्या आसपास येऊ आणि हे सगळं शूट करू. खरंच
निमित्ताने हार्दिक शुभेच्छा देतो. फार गोड मुहूर्त आहे, पर्वकाळ.
शुद्ध दशमी निमित्त भंडारा डोंगरावरती सप्ताह सुरू आहे. त्यानिमित्ताने आत्ता सकाळचे सात वाजलेत आणि आत्ता पारायणाला सुरुवात झालेली आहे. हा तुम्ही मांडव बघू शकता, अ, सप्त्यानिमित्त उभा केलेला आहे. त्याच्यामध्ये झुंबर वगैरे, अ, लावलेले आहेत. स्टेजच्या बॅक साईडला एल ई डी स्क्रीन लावलेली आहे. त्याच्यावरती भंडारा डोंगराचं चित्र तुम्हाला दाखवत आहे. अ, मध्ये बरोबर छोटी छोटी फुलांची झुडपं लावलेली आहेत आणि एवढे सगळे वारकरी एवढ्या सकाळी सकाळी पारायणाला बसलेले आहेत.
हरिरूप अवघी सृष्टी पायुने माझा पांडुरंगा पायी
ही बघा स्टेजच्या बॅक साईडला असणारी एल ई डी वॉल आणि त्यावरती असणारं मंदिर. असं वाटतंय जसं की हे साकारलेलंच मंदिर आहे आणि त्याचं चित्रीकरण केलंय. हे मंदिर ॲक्च्युली आणखीन उभं राहायचं आहे, याचं काम चालू आहे. ते काम कितपत झालं हे तुम्हाला पुढं दिसेलच, पण ते एल ई डी वॉलवरती एवढं सुंदर दाखवलं ना, मन प्रसन्न. चला आता काय करू आपण, आता जाऊ घरी आणि ना आवरून येऊयात. तर मंदिराच्या बॅक साईडने, अ, स्टेजकडे येण्यासाठी, अ, ही वाट केलेली आहे. अ, म-, याच्या उजव्या बाजूला तुम्ही बघू शकता हे मंदिराचं काम चालू आहे. हे बघा, भक्ती आणि शक्तीचं प्रतीक. भक्ती म्हणजे तुकाराम महाराजांची भक्ती आणि शिवाजी महाराजांची शक्ती, म्हणूनच निगडीला ते भक्ती शक्ती नाव पडले. आणि याचं प्रतीक आत भंडारा डोंगरावरती तुम्हाला पाहायला मिळतं. हे बघा, हा हे जे लाइटिंग दिसतीये ही भंडारा डोंगरावरची लाइटिंग आहे. अ, ही कमान आहे. आता आपण भंडारा डोंगर, अ, चालायला म्हणजे भंडारा डोंगर चढायला सुरुवात करतोय. ॲक्च्युली आता मला वाटते गाडीवरती जाईल, अ, कारण एवढी गर्दी नसल्यामुळे आणि भंडारा डोंगरावरती खूप जागा आहे, त्याच्यामुळं आरामात गाडी आपण वरती कुठेतरी लावू शकतो. चला मग हळूहळू आपण आता वरती जाऊयात आणि ह्या सोहळ्याचा आनंद घेऊयात. खरंच मी खूप लकी आहे की मी असा देहू आळंदीच्या मध्ये राहिला आहे आणि मला भंडारा डोंगर पाहायला मिळतोय, दशमी सोहळा पाहायला मिळतोय, त्यानंतर देहूला जाता येतं, आळंदीला जाता येतं. खरंच खूप म्हणजे खूप माझं भाग्य आहे असं मला तरी वाटतं. दशमी सोहळ्यानिमित्त आलेली गर्दी बघा, लांबच लांब गाड्या आहेत, पण नियोजन मात्र एकदम परफेक्ट आहे, त्याच्यामुळं काय एवढा त्रास जाणवणार नाही आहे तुम्हाला. चला तर मग आता चालत चालत मंदिराकडे जाऊयात. बघा शार्प्या वगैरे लावल्यात, अरे बापरे, शार्पी लावलेली आहे, लाइटिंग वगैरे एकदम मस्त नियोजन केलेलं आहे. हे बघा माघ शुद्ध दशमी सोहळा दोन हजार पंचवीस भंडारा डोंगर. आणि इथं येण्यासाठी विशेष म्हणजे पायथ्यापासून वरती येण्यासाठी बसेसची पण सोय केलेली आहे. बसने पण तुम्ही येऊ शकता. पायथ्यापर्यंत तुम्ही कसं तरी या, तिथून पुढं वरती तुम्हाला बसची सोय आहे. हे बघा साईडच्या लाइटिंग वगैरे उभ्या केलेल्या आहेत. हे मंदिर नियोजित मंदिर आहे, वरती भंडारा डोंगरावरती लवकरच उभं करण्यात येणार आहे. ते बघा वरती तुम्हाला दिसतंय मंदिराचं काम चालू आहे, तर तुम्हाला ते जवळून दाखवतो मी. चला आता दर्शनाला चाललोय आपण. हा हा दर्शनासाठी रांग लागली आहे दशमी सोहळ्यामुळं. तेव्हा इकडं दर्शनाला रांग लागली आहे आणि इकडेच त्याच्याच बाजूला जेवणासाठी भाविक भक्त बसत आहे. कितीही लोक येऊ द्या, जेवणाला कमी नाहीये. महाप्रसाद खूप बनवलेला आहे. चला आपण भजन ऐकत ऐकत दर्शन घेऊयात. चला आता दर्शन वगैरे झालंय, आता थोडं महाप्रसादाचा लाभ घेऊयात. खूप कितीही लोक येऊ द्या, सगळ्यांसाठी सोय केलेली आहे. नियोजन मी पाहून आलो, खरंच खूप सुंदर केलेलं आहे. तर आज महाप्रसादामध्ये भात आणि बुंदी आहे. हे बघा किती साऱ्या पत्रवाळे तुम्हाला इथं दिसतात आहे. म्हणजे हे पूर्ण तयारीतच आहेत, कितीही लोक येऊ द्या, काही प्रॉब्लेम नाही आहे. कितीही ना भाविक भक्त आले तरी महाप्रसाद हा सगळ्यांना होईल आणि अन्नदानही तेवढ्याच प्रमाणात होतंय, हे खूप विशेष आहे.
आता आपण दर्शन करून बाहेर आल्यानंतर ह्या बाजूला जुनं मंदिर आहे आणि या बाजूला नवीन मंदिराचं काम चालू आहे. चला तर मग तुम्हाला नवीन मंदिराचं काम दाखवतो. आणि त्या मंदिराच्या समोरच तो वृक्ष आहे जिथे तुकाराम महाराज भजनासाठी बसायचे. मी कीर्तनात ऐकलंय की तुकाराम महाराज भजनाला जायचे तेव्हा तीन डोंगर असायचे, भामचंद्र, भंडारा आणि घोराडेश्वर. तर त्यांच्या पत्नी जेव्हा भाकरी घेऊन यायच्या त्या तीन वाटा जिथून सुरू होतात तिथे कान लावायचे आणि त्याच्यातून विठ्ठल विठ्ठल असा आवाज यायचा. आणि जिकडं ज्या वाटेने विठ्ठल विठ्ठल आवाज येईल त्या वाटेने त्यांच्या पत्नी त्यांच्यासाठी भाकरी घेऊन जायच्या आणि ते तिथे सापडायचे. आणि हे बघा, हाच तो वृक्ष जिथं तुकाराम महाराज भजनाला बसायचे आणि त्याच्या बाजूलाच हे भव्य आणि दिव्य असं मंदिर साकारलं जातंय. आता मंदिर पाहिलं, आता संध्याकाळचे आठ वाजलेत आणि आठ ते दहाचं कीर्तन आता चालू होईल. चला तर मग आता कीर्तनाचा आनंद घेऊयात. तुम्हाला काही अभंग कीर्तनातील काही महत्त्वाच्या गोष्टी मी दाखवण्याचा प्रयत्न करतो, त्या तुम्ही ऐका.
शहाण्णव कोटी आणि काही लाख अभंग तुकाराम नामदेव महाराजांनी केले आणि उरले ते शेवटी लावी तुका. पण त्यातले चार हजार ब्याण्णवच आपल्याकडे आहेत. बाकीचं सगळं ज्ञान भांडार ज्या डोंगरात ठेवलंय त्याला भंडारा डोंगर म्हणतात. महाराज वा नथुसिंग महाराज होते, नथुसिंग महाराज ते म्हणायचे सगळं वाङ्मय या भंडाऱ्या डोंगरात ठेवलेलं आहे महाराज. आणि ज्यावेळेस समाजाला कमतरता भासल वाङ्मयाची त्यावेळेस तुकाराम महाराज ते वाङ्मय बाहेर काढणार आहेत महाराज वा. म्हणून या डोंगराचं भंडारा डोंगर नाव पडायचं कारण ज्ञान भांडार या डोंगरात ठेवलेलं आहे तुकाराम महाराजांनी. म्हणून आपण जे डोंगरावर बसलो तर हे फार भाग्याने महाराज.
हे बघा, आतमध्ये मांडव फुल झाला तर बाहेरही तुम्हाला एल ई डी वॉलवरती कीर्तन बघण्याची सोय सुविधा केलेली आहे.
भंडारा डोंगरावरती एक गोशाला पण आहे, तिथं पण तुम्ही एकदा अवश्य भेट द्या, दान पुण्य करा, गौमातेची सेवा करायचा चान्स तुम्हाला मिळेल.
हे इकडे तिकडे चाकण आलं, तिकडे तका लाईट लागली ती भंडारा डोंगर, ते अं, रामचंद्र डोंगर.
चला, हा आता पूर्ण सोहळा मनामध्ये साठवून ठेवून खूप सारा आनंद घेऊन आता घराकडे जाऊयात. रामकृष्ण हरी. तर हा होता आजचा व्लॉग. खरंच भंडारा डोंगरावरती जाऊन ते वातावरण, तो माहोल, ते सगळं भक्तिमय वातावरण पाहून खरंच खूप मन प्रसन्न झालं, खूप पॉझिटिव्ह फील झालं. तुम्हालाही हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. काही नाही तर रामकृष्ण हरी तरी कमेंटमध्ये लिहा आणि तुमच्या जास्तीत जास्त वारकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि Ganesh G Jadhav या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.